Spardhapariksha Digital Study 29 जून 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 29 जून 2025 चालू घडामोडी. 1. पुस्तक व साहित्य. 1.1. पुस्तक अनावरण. प्रेमप्रकाश लिखित हिस्ट्री that India ignored या पुस्तकाचे अनावरण डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी केले. हे पुस्तक भारताच्या विस्मृतीत गेलेल्या ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करते. डॉक्टर जितेंद्र सिंह हे भारत सरकारमध्ये विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री आहेत. 2. पर्यावरण व हवामान बदल. 2.1. इंडियन कन्झर्वेशन कॉन्फरन्स 2025. स्थळ देहराडून, उत्तराखंड. कालावधी 25 ते 27 जून 2025. जैवविविधतेचे संवर्धन, पर्यावरणीय धोरणे व संरक्षण विषयावर भर. 2.2. State of the Climate in Asia Report 2024. ही वार्षिक अहवाल WMO, world meteorological organisation ने प्रसिद्ध केली. आशिया खंडातील तापमानवाढ, पूर, वणवे यासंबंधी विश्लेषण केले. 2.3. WMOचे मुख्यालय. जगातील हवामानाशी संबंधित सर्वात महत्त्वाची संस्था. मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड येथे आहे. 3. MSME, सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग. 3.1. MSME day. जून 27 रोजी जगभरात MSME day साजरा केला जातो. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या योगदानाचे स्मरण. युनायटेड नेशन्स ने 2017मध्ये या दिनास अधिकृत मान्यता दिली. 4. जागतिक वारसा व जैववैविध्य. 4.1. Salkhan Fossil Park, UNESCO tentative list. स्थान उत्तर प्रदेश. विशेषता 50 कोटी वर्षांपूर्वीच्या जीवाश्मांचे अस्तित्व. युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज टेंटेटिव्ह लिस्टमध्ये समावेश केला. 5. धार्मिक व सांस्कृतिक उत्सव. 5.1. जगन्नाथ रथ यात्रा, ओडिशा. स्थळ पुरी, ओडिशा. कालावधी जून 27 ते 8 जुलै 2025. भगवान जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा यांची रथयात्रा. 6. आर्थिक व औद्योगिक घडामोडी. 6.1. ब्रँड फायनान्स इंडिया 100 2025. टाटा ग्रुप हा सर्वाधिक मूल्यवान भारतीय ब्रँड ठरला. ब्रँड व्हॅल्यू 31.6 अब्ज डॉलर. देशातील टॉप 100 ब्रँड्सची एकत्रित ब्रँड व्हॅल्यू 236.5 अब्ज डॉलर. 7. क्रीडा व खेळ क्षेत्र. 7.1. स्टायपेंड योजना, बुद्धिबळ. Top National Players Stipend Scheme सुरू केली All India Chess Federation, AICF. उद्दिष्ट सर्वोच्च दर्जाच्या खेळाडूंना आर्थिक सहाय्य.
7.2 AICF मुख्यालय. स्थान चेन्नई, तमिळनाडू. 7.3 भारतीय खो खो महासंघ. अध्यक्ष सुधांशु मित्तल. कालावधी 2025 ते 29. खजिनदार ट्रस्टी गोविंद शर्मा, महाराष्ट्रातील. 8. आंतरराष्ट्रीय घडामोडी. 8.1 नेटो समिट 2026. स्थळ तुर्की. नेटो म्हणजे उत्तर अटलांटिक करार संस्था, लष्करी सहकार्य संस्थेचा गट. 8.2 Asian Infrastructure Investment Bank AIIB. नवीन अध्यक्ष जू जियाई. देश चीन. AIIB ही चीनच्या पुढाकाराने स्थापन झालेली बहुपक्षीय बँक आहे. 9. वाहतूक व तंत्रज्ञान. 9.1 AI powered traffic management. भारताचा पहिला AI powered expressway Dwarka Expressway. Smart signalling, वाहतूक प्रवाहाचे विश्लेषण, ॲडव्हान्स्ड CCTVचा वापर. 10. निवडणूक आणि डिजिटल मतदान. 10.1 mobile app voting. Bihar हे राज्य देशात मोबाईल ॲपद्वारे ई मतदान मान्यता मिळवणारे पहिले राज्य ठरले. 11. लोकसंख्या व आरोग्य. 11.1 भारताचा एकूण प्रजनन दर, टोटल फर्टिलिटी रेट TFR, घसरून 1.9 झाला आहे. हे दर 2.1 पेक्षा कमी असून लोकसंख्या स्थिर होण्याच्या दिशेने संकेत. जून 29 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1871 ब्रिटिश पार्लमेंटने कामगार संघटनांना परवानगी देणारा कायदा केला. जन्मदिवस. 1908 बडोद्याचे महाराज प्रतापसिंग गायकवाड यांचा जन्म. मृत्यू 19 जुलै 1968. मृत्यू दिवस. 1971 सोव्हिएत अंतराळवीर व्लादिस्लाव वोल्कोव आणि व्लादिस्लाव वोल्कोव यांच्या सोबत अंतराळात मरण पावलेले पहिले व्यक्ती व्हिक्टर पटसायव यांचे निधन. विशेष दिवस. 1. National Statistics Day, Bharat. राष्ट्रीय सांख्यिकी दिन. कारण भारताचे प्रसिद्ध सांख्यिकशास्त्रज्ञ प्रो. P. C. Mahalanobis यांच्या जयंतीनिमित्त साजरा होतो. 2007 पासून दरवर्षी जून 29.